नमस्कार. आज आपण एका अशा नदीबद्दल बोलणार आहोत जी अ, पश्चिम भारतासाठी फक्त पाणी नाही तर एक संस्कृती आहे, भीमा नदी.
अगदी. आणि तिच्याबद्दल जी माहिती आपल्याकडे आहे ती पाहता तिचं महत्त्व दुहेरी आहे. म्हणजे एकतर भौगोलिक नाव भीमा आणि दुसरं पंढरपूर जवळचं तिचं पवित्र रूप चंद्रभागा.
बरोबर, हीच तिची खास ओळख आहे. तर सुरुवात कुठून होते? उगम?
हं, उगम होतो सह्याद्रीमध्ये भीमाशंकर इथे आणि मग तिथून पुढे महाराष्ट्र, कर्नाटक आणि तेलंगणा असा तिचा जवळपास आठशे साठ किलोमीटरचा प्रवास आहे. शेवटी ती कृष्णा नदीला जाऊन मिळते.
आठशे साठ किलोमीटर, मोठा प्रवास आहे. तर आज आपण याच प्रवासाचा, म्हणजे तिच्या उगमापासून संगमापर्यंतचा, तिच्या काठावरच्या संस्कृतीचा आणि अर्थात आजच्या आव्हानांचा आढावा घेऊया का?
नक्कीच. उगमाबद्दल बोलायचं झाल्यास भीमाशंकर हे ठिकाण फक्त उगम नाहीये, ते बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. त्यामुळे सुरुवातीलाच पावित्र्याचा अंश येतो.
हो, आणि काही कथा पण आहेत ना, म्हणजे शंकराच्या घामातून उगम झाला किंवा राजा भीमकमुळे भीमा नाव मिळालं, तिला महानदी असंही म्हणायचं असं ऐकलंय.
अगदी. आणि तिथेच गुप्त भीमाशंकर म्हणून पण एक जागा आहे, म्हणजे जिथे नदी उगम पावते आणि काही अंतर गुप्त राहून मग परत दिसते. थोडं गूढ आहे ते.
इंटरेस्टिंग. पण एक काळजीची गोष्ट पण समोर येते स्रोतांमधून.
हो ना, हे जे पवित्र उगमस्थान आहे तेच आज धोक्यात आहे. म्हणजे प्रदूषण वाढतंय, बांधकामं होतायत, सांडपाणी थेट उगमात मिसळते अशा नोंदी आहेत.
अरे रे, हे खरंच चिंताजनक आहे. बरं, उगमापासून पुढे तिचा प्रवास कसा होतो, म्हणजे मार्ग कसा आहे?
ती मुख्यत्वे आग्नेय दिशेला वाहते. महाराष्ट्रात पुणे, नगर, सोलापूर या जिल्ह्यांमधून जाते. महाराष्ट्रातला तिचा टप्पा साधारण चारशे पन्नास किलोमीटरचा आहे.
आणि मग महाराष्ट्रातून बाहेर पडल्यावर?
पुढे ती कर्नाटक आणि तेलंगणाच्या सीमेवरून वाहते आणि कर्नाटकात कुरुगड्डी म्हणून जागा आहे, तिथे ती कृष्णा नदीला मिळते.
अच्छा.
आणि गंमत म्हणजे जिथे ती मिळते ना संगमावर, तिथे तिची लांबी कृष्णेपेक्षा जास्त आहे.
काय सांगताय? उपनदी असून लांब?
हो, म्हणून हा संगम महत्वाचा आहे. याला निवृत्ती संगम असंही म्हणतात. दत्त संप्रदायात याला विशेष महत्त्व आहे. हे भीमा खोरं पण खूप मोठं आहे. जवळपास सत्तर हजार चौरस किलोमीटरचं क्षेत्र आहे.
मोठं खोरं आहे. आणि नुसती भीमा नाही, तिला येऊन मिळणाऱ्या नद्या पण महत्वाच्या आहेत. इंद्रायणी.
अगदी बरोबर. इंद्रायणीशिवाय तर वारकरी संप्रदायाचा विचारच होऊ शकत नाही. देहू, आळंदी ही सगळी महत्वाची तीर्थक्षेत्र तिच्याच काठावर आहेत.
खरंय. आणखी कोणकोणत्या उपनद्या आहेत?
पुण्याची ओळख असलेल्या मुळामुठा आहेतच. मग नीरा, घोड, सीना अशा अनेक नद्या येऊन मिळतात.
प्रत्येक नदी स्वतःच्या भागाचं पाणी आणि संस्कृती घेऊन येते.
आणि या सगळ्या पाण्याचं व्यवस्थापन करण्यासाठी धरणं बांधली आहेत, नाही का?
हो, जवळपास बावीस धरणं आहेत या खोऱ्यात. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं आणि मोठं म्हणजे सोलापूर जिल्ह्यातलं उजनी धरण.
यशवंत सागर.
बरोबर, यशवंत सागर. त्याने तर सोलापूरच्या दुष्काळी भागाचं चित्रच पलटून टाकलं. शेतीसाठी खूप फायदा झाला.
हम्म पण मग त्याचे काही तोटे किंवा हा आव्हानं पण असतीलच ना?
अर्थात, विकास म्हटलं की काही प्रश्न येतातच. म्हणजे उजनीमुळे फायदा झाला हे खरं, पण धरणात गाळ खूप साठतोय, त्यामुळे क्षमता कमी होतीये. आणि दुसरं म्हणजे वाळू उपसा. बेसुमार वाळू उपसामुळे नदीच्या पात्राला धोका निर्माण झालाय असं दिसतंय.
म्हणजे विकास आणि पर्यावरण याचा समतोल साधणं किती गरजेचं आहे हे दिसतं इथे. आता थोडं नदीच्या धार्मिक आणि ऐतिहासिक बाजूकडे वळूया. पंढरपूर.
पंढरपूर आणि भीमा हे नातं अतूट आहे. दक्षिण काशी म्हणतात, विठ्ठलाचं मुख्य स्थान, आणि इथेच नदी चंद्राच्या कोरीसारखी वळते.
म्हणून चंद्रभागा. काय सुंदर नाव आहे. भौगोलिक आकार आणि श्रद्धा कशी एकत्र आली आहेत.
हो, आणि यामागे पण एक कथा सांगतात की चंद्रदेवाला इथे शापमुक्तता मिळाली वगैरे. पण फक्त पंढरपूर नाही, अष्टविनायकांपैकी सिद्धटेक असेल किंवा दत्तक्षेत्र गाणगापूर असेल, अशी अनेक महत्त्वाची ठिकाणं भीमेच्या काठावर आहेत.
म्हणजे श्रद्धेचा प्रवाहच आहे जणू. आणि श्रद्धेसोबत इतिहास पण आहे. तुळापूर.
अगदी. तुळापूर, भीमा, भामा आणि इंद्रायणीचा संगम, त्रिवेणी संगम. आणि हेच ते ठिकाण जिथे छत्रपती संभाजी महाराजांनी बलिदान दिलं. शौर्य आणि पावित्र्य दोन्ही आहे इथे.
खरंय. धर्म, इतिहास, शहरं, पुणे सोलापूरसारखी, सगळं काही या नदीच्या काठावर आहे. पण आज या जीवनदायी नदीची अवस्था कशी आहे?
हम्म, अवस्था थोडी चिंताजनक आहे. मुख्य म्हणजे प्रदूषण. शहरांचं सांडपाणी, कारखान्यांचं पाणी, बरंच काही थेट नदीत मिसळतंय.
आणि अतिक्रमण, वाळू उपसा.
हो, तेही आहेच. अतिक्रमणं वाढली आहेत. वाळू उपसामुळे तर नदीचं पात्रच धोक्यात आलं आहे. नैसर्गिक प्रवाह बदलतोय.
म्हणजे एकंदरीत या सगळ्या माहितीवरून असं दिसतंय की भीमा ही फक्त एक नदी नाहीये, ती एक जिवंत वाहती संस्कृती आहे. तिच्यात पुराण आहे, भक्ती आहे, इतिहास आहे आणि वर्तमानाची आव्हानं पण आहेत. तिने खरंच लाखो लोकांना जगवलंय, आधार दिलाय.
बरोबर. आणि म्हणूनच आज तिच्यासमोरची जी आव्हानं आहेत ती फक्त पर्यावरणाची नाहीत, ती आपल्या सांस्कृतिक वारशाची आव्हानं आहेत. आणि हाच विचार पुढे घेऊन जायला हवा की या पवित्र ऐतिहासिक नदीचं संवर्धन करणं म्हणजे फक्त पाणी वाचवणं नाहीये, तर एका समृद्ध संस्कृतीचा प्रवाह पुढच्या पिढ्यांसाठी कसा अखंड ठेवायचा हे एक मोठं आव्हान आपल्यासमोर आहे.